कोण देऊ का?
थोडा राहू दे.
काय त्याच्याला पित्ताचा त्रास होतोय. पाय लय दुखतात गं. त्याला पाणी दे म्हणून. पाणी दे त्याला. पाणी दे. त्या पोराच्या कानाखाली लाव, किती टाइम बसलाय ते जाऊन. हाण त्याला. 50 जणांच्या आंघोळ्या झाल्या असत्या आतापर्यंत.
आंघोळ मला करायचे.
त्याला हान, त्याला हान म्हणजे ते बाहेर निघाल.
त्याला बसू तिकडं, परत आंघोळीला 10 तास लावल.
मार. ते काय करतंय पागल? किती टाइम जाऊन बसतंय काय हे का? त्याला बाहेर काढ दरवाजा बांधून.
तूच काढ आता बाहेर.
त्याला काय कळतंय का काय? बसतंय जाऊन कामाच्या टायमाला.
मी काय आणलंय बघ.
कशाला काय तोडायचं कोणाचं काय त्याला कळणार.
तोडू दे, तुला काय करायचंय?
त्या पोराला उठव, ते बघतो. त्याला आवाज दे. काय त्याला बोलावं तरी काय?
वास चांगला येतो ग.
त्याला हे आण घरकुल आण.
घरकुल आहे ना?
कोण
हाय वाटतं, मी बघितलं नाही. कॉफी
बेटा उठला का?
नाही उठलं.
संकट पोरा. ए, तुला काय लाज वाटते का नाही रे? शरम आहे का? एक तास झालं, 2 तास झालं जाऊन बसतायस. त्याला कळतंय का काय? किती जाऊन कामाच्या टायमाला अक्कल नाही रे.
अय राज, राज, 10 वाजले, 10. आय राव, झोपलाय तू. एवढं खर्च कुठं झोपतात का?
रे पागल, दरवाजा उघड, पाणी आणलंय. नाही का उघडतोय का? ए, याला डोक्याला काय हे काय नाही. बसतोय मोबाईल घेऊन जाऊन झाले, बसल बघ आता तिथं. अवघड आहे.
त्याला पाणी दिलं ना माझं.
आणि ते लगेच
त्याचं का उरकणार 10 तासांनी?
लगेच ते त्याला आता नाही एवढं काय त्याला बघते.
नसतेच म्हणते तशी.
मोबाईल हातात आणि बसतोय जाऊन. काम आहे किती वेळ असेल नाही. तर इथे आता सांग लवकर बाहेर ये म्हणा, आंघोळ करून बसल अजून 4 तास आंघोळीला.
अय लवकर मला आंघोळ करायची. पोरगं जरा येडच दिसतंय पण.
काय त्याला बोलायचं कामाच्या टायमात नाही ना उरकत नाही म्हणल्यावर ना. बसतंय तव्याला एक तात्या तर आण घासायला.
जाऊ दे ते दुसरा घेता काय त्याला घासत बसायचं काय ना. तो सगळा खोल गेलाय.
हा.
खोल खाली गेलाय तवा पार. वाकडा तिकडा झाला.
लय वर्षाचा आहे तवा.
तेच की.
पप्पानं आणला.
ते तवा राहू दे तसाच.
हं?
फ्रीज मध्ये जाऊन बसल्यावर काय होईल ग?
बसायचं गार होईल काय.
आर्यननी एवढा बंडल ठेवला होता फ्रीज मध्ये.
घरकुल आणायला पुन्हा.
किती पैसे होते काय माहिती.
बेटानं छत्री नेऊन तिकडे ठेवले. भिजत तर कसं तवा.
आणायला छत्री.
हं? 9 वाजल्या का?
छत्री आणायला
अर्जुन आलाय का?
आला असेल.
बघ की भाच्याला सांग.
काय सांगायचं?
सेटिंग लावून घे म्हणा. खेळतंय ते एक वैताग देतंय.
त्याला कामाचं लिहायला लावलंय, टाइमपास किती लावलाय त्याने. त्याला आज धुलायच करायला लावलं त्याला. ए, झाली का आंघोळ?
मग आंघोळ करू दे आताच गेला की. लगेच कसं काय होईल? हं?
लगेच कसं काय म्हणजे पाणी ओतायचं आणि बाहेर यायचं.
थांब जरा.
कसं तर व्हायला लागलं मला.
बस ना, तुला सवय आहे 10 वाजता बसायची.
10 वाजेस तर कुठं बसली ग? आता 8:30 वाजलेत. माझंच पाणी त्याला दिले. काय पण लागले सांगायला.
सवय आहे. तुमच्यात तसली सवय आहे.
हम्म. आमच्यात तसलीच सवय. बोल म्हणजे म्हणजे कळतंय काय.
ते हे कर, ते लावते का भांड्याचं.
मी नाही लावत भांडे बिंडे, तुझं तूच लाव. वास येतोय ह्या फुलाचा.
हा.
फुलाचा वास येतोय ह्या.